आज 31 डिसेंबर भागवत एकादशी. विश्वाचे रक्षक मानले जाणारे भगवान विष्णू यांची कृपा मिळवण्यासाठी एकादशीचा व्रत करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. भगवान विष्णू यांची मनोभावे पूजा केल्यास जीवनातील सर्व दुःख दूर होऊन इच्छा पूर्ण होतात असेही म्हणतात. पौष महिन्यातील यंदाची पुत्रदा एकादशी 30 डिसेंबरला साजरी करण्यात आली. तर वैष्णव परंपरेनुसार याच एकादशीचे म्हणजे भागवत एकादशीचे व्रत आज 31 डिसेंबर रोजी साजरी करण्यात आले आहे. आज 31 डिसेंबर रोजी पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी. वैष्णव परंपरेनुसार putrada ekadashi व्रत पाळले जाईल. कॅलेंडरनुसार एकादशी तिथी मध्यरात्रीनंतर संपेल आणि द्वादशी तिथी सुरू होईल. आज दिवसा एकादशी तिथी कमी होत असल्याचे मानले जाते. द्वादशी तिथी मध्यरात्रीनंतर पहाटे 1:48 वाजेपर्यंत राहील. त्यानंतर त्रयोदशी तिथी सुरू होईल. नक्षत्रांबद्दल सांगायचे झाले तर कृतिका नक्षत्र पहाटे 1:30 राहील. त्यानंतर रोहिणी नक्षत्र सुरू होईल. योगात साधी योग रात्री 9:13 राहील. त्यानंतर शुभयोग सुरू होईल. आज चंद्र सकाळी 9:23 मेष राशीत राहील. त्यानंतर चंद्र त्याच्या उच्च राशीत वृषभ राशीत प्रवेश करेल, जो ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून शुभ मानला जातो. हे मानसिक स्थिरता आणि भौतिक सुखसोयींमध्ये वाढ दर्शवते.